नमस्कार मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदान रुपये 44,24,10,000 इतका निधी मंजूर झालेला आहे. नवीन शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतच्या योजनेचा प्रचार व प्रसिद्धीविषयक माध्यम आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत दिनांक 23 सप्टेंबर 2024ला हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता प्रस्तावना पहा. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट, 0.2 हेक्टरापेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत, याप्रमाणे कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक क्षेत्रासाठी 2646.34 कोटी असे एकूण 4194.68 कोटी अर्थसहाय्य वितरित करण्याचा व मंत्रिमंडळास प्रस्तावना दिनांक 11 जुलै 2024 झालेल्या व मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. या अनुषंगाने दिनांक 29 जुलै 2024 रोजी शासन निर्णय करण्यात आलेला आहे. तसेच या 30 ऑगस्ट 2024 या शासन निर्णयाने या अर्थसहाय्यासाठी कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरिता मंजूर निधीमधून प्रशासकीय खर्चाकरिता उपलब्ध होणाऱ्या निधीतून या योजनेचे प्रचार प्रसिद्धी करण्याकरिता विविध विभागाने मान्यता देण्यात आलेली आहे. सदरच्या निधी या योजनेअंतर्गत विविध स्तरावर येणारा प्रचार प्रसिद्धी, कार्यालयीन छपाई व प्रशासकीय बाबीचा खर्च करायचा आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या 13 ऑगस्ट 2021च्या शासन निर्णयानुसार शासकीय जाहिराती वितरण धोरणाच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. त्यानुसार सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतच्या योजनेच्या प्रचार व प्रसिद्धीसाठी माहिती व जनसंपर्क महासंचालनाच्या माध्यम आराखडा नियोजन व अंमलबजावणी समितीच्या 16 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. सदर आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतच्या योजनेच्या प्रचार व प्रसिद्धीसाठी माहिती व जनसंपर्क महासंचालनाच्या माध्यम आराखडा नियोजन व अंमलबजावणी समितीच्या 16 सप्टेंबर 2024 रोजीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आलेल्या माध्यम आराखड्यात तसेच तो राबवण्यासाठी येणाऱ्या 44,24,10,000 फक्त इतका खर्चास व शासन निर्णयाने प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, निधी कापूस व सोयाबीन यांची निधी मंजूर झालेली आहे. आराखड्यानुसार विभागानुसार ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओला लाईक व शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.